आताच्या घडीला भारतीय रेल्वेत वंदे भारत एक्सप्रेसची क्रेज दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. नवनवीन मार्गांवर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू करावी अशी मागणी केली जात आहे. सामान्य प्रवाशांना वंदे भारतचे तिकीट परवडत नाही, यासाठी भारतीय रेल्वेने अमृत भारत ट्रेन सुरू केली. सध्या 2 अमृत भारत ट्रेनची सेवा सुरू असून आगामी काळात 50 नवीन मार्गांवर अमृत भारत ट्रेन सुरू होणार आहेत. या संदर्भात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली. 30 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली ते दरभंगा व्हाया अयोध्या आणि मालदा ते बंगळुरू या 2 मार्गांवर पहिल्या 2 अमृत भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. सुरुवातीला याला वंदे भारत साधारण ट्रेन असे संबोधले गेले. देशातील काही मार्गांवर या ट्रेनची चाचणी घेण्यात आली. त्यानंतर या ट्रेनचे नामकरण अमृत भारत ट्रेन करण्यात आले. सामान्य प्रवाशांचा या अमृत भारत ट्रेनला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले जात आहे. विद्यमान अमृत भारत ट्रेनला मोठे यश मिळाले आहे, म्हणूनच आता 50 अमृत भारत ट्रेनला मंजुरी देण्यात आली आहे, असे अश्विनी वैष्णव यांनी एक्सवर एका पोस्ट शेअर करताना म्हटले आहे. तसेच या पोस्टवर अमृत भारत ट्रेनचा एक व्हिडिओही शेअर केला आहे. अमृत भारत ट्रेनला 22 डबे आहेत. 12 द्वितीय श्रेणी आणि 8 सामान्य श्रेणीचे डबे आहेत. याशिवाय गार्ड्सचे 2 डबे आहेत. रेल्वेने दिव्यांगांच्या सुविधांची विशेष काळजी घेतली आहे. यासाठी एक स्पेशल सोय करून देण्यात आली आहे. पुश पुल तंत्रज्ञानावर काम करत असलेल्या या ट्रेनमध्ये दोन्ही बाजूला इंजिन जोडण्यात आले आहे. दरम्यान विशेष बाब म्हणजे अमृत भारत एक्सप्रेसमध्ये मेट्रोसारखे गँगवे तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. त्यामुळे प्रवासी एका डब्यातून दुसऱ्या डब्यात सहज जाऊ शकतात. प्रत्येक सीट जवळ चार्जिंग पॉईंट देण्यात आला आहे. बॉटल होल्डर देण्यात आला आहे. अशा अनेक सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. याशिवाय सेमी परमनंट कपलर्स या ट्रेनमध्ये लावले गेले आहेत. त्यामुळे गाडी सुटताना आणि ब्रेक लावल्यानंतर बसणारे धक्के बहुतांश प्रमाणात कमी होतील असा दावा करण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.